ती चवळी मेथी, चवळीची भाजी, पालेभाजी आहे चवळी, ती साफ करून नंतर धुतली आणि त्याच्यानंतर मी कापून घेतलेली आहे. धुतल्यानंतर कापायची कुठलीही पालेभाजी. अगोदर जर आपण धुतली आणि नंतर जर कापली तर त्याच्यातील जीवनसत्व नष्ट होतात. त्यासाठी कुठलीही भाजी आपण साफ करून झाल्यानंतर धुवून घेऊन नंतर चिरायची. तर ही मी चवळीची भाजी बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी घेतलेले आहे मिरची, ओलं खोबरं, जिरं, राई फोडणीसाठी, हळद, मीठ, हिंग आणि तेल. याच्यात आपण कांदा किंवा लसणाचा वापर करणार नाही, कारण ही आज गुरुवारची पहिली थाळी आहे. याच्यासाठी मी कांदा लसूण विरहित थाळी बनवणार आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे, राई टाकते. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची फोडणी देताना. राई जिरं फोडणी, त्याच्यानंतर हिरवी मिरची, गॅस स्लोच ठेवायचा आणि फोडणी थोडीशी हळद टाकते, थोडा हिंग आणि आता आपण भाजी टाकूया. आणि भाजी पालेभाजी कुठली करताना भिडाचा तवा किंवा कढई असली तर त्याच्यात, लोखंडाचा तवा किंवा कढई असेल तर त्याच्यात भाजी छान होते. आता हे मी भिडाचा तवा घेतले इथे. भाजी कोवळी पानं देठं वगैरे असली तर आपण घ्यायची ती. थोडी जाडसरच कापून घ्यायची, नाही तर ती काय होतं नंतर भाजी आळत जाते, म्हणजे कमी कमी होत जाणार. भाजी कापताना एकदम बारीक नाही कापायची पालेभाजी, थोडी जाडसरच ठेवायची. आता मिठाचा अंदाज, नवीन ज्या मुली असतात त्यांना मिठाचा अंदाज येत नाही. अशा वेळी पालेभाजी शिजवताना पहिली पालेभाजीला शिजवून घ्यायचं. पूर्ण ती आळून गेल्यानंतर आपल्याला मीठ किती टाकायचं हे अंदाज येतो. आता आम्हाला खूप वर्षापासून सवय आहे, त्याच्यामुळे अंदाजाने सुद्धा आम्ही टाकू शकतो.
तर अगोदर मीठ टाकायचं नाही, थोडी भाजीला आळून द्यायचं. आता ह्याच्यात आपल्याला कांदा वगैरे लसूण नसला तरी ती भाजी चविष्ट होते. काही लोक उपवासाला कांदा लसूण वापरतात, काही जणांना चालत नाही. आम्ही उपवासाची थाळी असली देवाची तर कांदा लसूण वापरत नाही. इतर दिवशी या भाजीला लसूण कांदा वापरतो, पण नैवेद्य असलं की कांदा लसूण विरहितच थाळी बनवतो. आता बघा ही भाजी आळत चालली, अजून ती कमी होत जाणार. मी एक जुडी घेतली आहे चवळीची. आता सध्या बाजारात हिरव्या भाज्या मिळायला लागलेल्या आहेत. गॅस स्लोच ठेवलेला आहे, शेवटपर्यंत स्लो ठेवायचं. आता ही भाजी आळून गेलेली आहे, त्यात आपल्याला याचा मिठाचा आता अंदाज येऊ शकतो. आता मी अंदाजाने मीठ टाकणार आहे. मीठ कमी टाकला तरी चालेल, पण जास्त टाकायचं नाही. आपल्याला कमी पडलं तर आपण टाकू शकतो, पण जास्त खारट जर भाजी झाली तर आपण काय करू शकत नाही. त्यापेक्षा मीठ नेहमी कमीच टाकायचं. त्याच्यावर खोबरं टाकते. शेंगदाण्याचं कूट टाकला तरी चालेल. आम्ही जास्त करून कोकणातले असल्याकारणाने आम्ही खोबरं जास्त वापरतो. प्रत्येक जेवणात आमचं खोबरं असतं. काही ठिकाणी जळगाव वगैरे नगर वगैरे साईडला जास्त शेंगदाण्याचं पीक जास्त, त्याच्यामुळे तिकडे खोबऱ्याचा वापर केला जात नाही, सहसा शेंगदाण्याचा वापर केला जातो. कोकणातली लोकं आहेत ती जास्त नारळाची झाडं जास्त कोकणात, त्याच्यामुळे नारळाचं सगळे पदार्थ म्हणजे नारळच येतं, म्हणजे खोबरं वापरलं जातं.
तर बघा किती भाजी आळून गेली, अजून ती आळणार. आता आपलं मीठ वगैरे टाकून झालेलं आहे. देठं वगैरे कोवळी असली तर घ्यायच्या कुठल्याही भाजीची, त्याच्यात खरं सत्व असतं. तर ह्या भाजीला मी झाकण वगैरे ठेवणार नाही. झाकण ठेवलं त्याला कलर चेंज होतो. आता बघा हे ग्रीन कलर दिसतो ना, आपण जर झाकण ठेवलं तर कलर त्याचा लाईट होऊन जातो. छान भाजीचा सुगंध येतोय. दुसरी भाजी करणार. ओला वाटाणा आता बाजारात यायला लागला. ओला वाटाणा, बटाटा, टोमॅटो भाजी, रस्सा भाजी करणार. एक हिरवी भाजी करणार. त्याच्यानंतर वरण भात आणि श्रीखंड करणार, श्रीखंड पुरी. पहिलीच मार्गशीर्ष महिन्यातली थाळी आहे. थोडं आपण थोडं पाणी आटेपर्यंत भाजीला मीठ टाकल्यामुळे आता पाणी सुटले. थोडा गॅस मोठा केले कारण थोडं पाणी आहे ते आपल्याला भाजी शिजवायला लागेल. थोडं पाणी आहे ते आपल्याला निघून गेल्यानंतर सुकी करायची भाजी एकदम, गिळगिळीतसुद्धा नाही. वेगळं देठसुद्धा आता शिजलेले आहेत एकदम. भाजी आपली झालेली आहे, तर मी काढते. सगळ्यात अगोदर मी ते खोबरं आहे ते फक्त किसून बारीक वाटलेले आहे. याच्यात मी काहीच टाकलेले नाही कारण आपल्याला कांदा लसूण वगैरे काही वापरायचं नाही. इथे घेतले मी 3 टोमॅटो घेतले, एक बटाटा घेतले आणि एक वाटी घेतली मोठी मटार. तर आता आपण करणार आहोत टोमॅटो बटाटा वाटाणा भाजी, रस्सा भाजी करणार. त्यासाठी जिरं, काश्मीरी मीठ, धना पावडर, मसाला, हळद, राई, मीठ, हिंग आणि तेल एवढे वस्तू मी घेतलेल्या आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी राई टाकल्या अगोदर. राई तडतडलं की आपण टाकूया जिरा.
आणि ह्याच्यात प्रत्येक भाजीला मी हिंग टाकते, मला हिंग खूप आवडते भाजीमध्ये. आता इथे आपण कांदा लसूण वगैरे आलं वापरत नाही मी इथे, त्याच्यासाठी मी आता थोडीशी कोथिंबीर टाकते फोडणीमध्ये. गॅसची फ्लेम स्लो ठेवले. थोडीशी हळद, काश्मीरी मिर्च, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपण टाकायचं. धना पावडर, आपण टाकणार आहोत त्याच्यात टोमॅटो. टोमॅटो चांगले परतून घ्यायचे मसाल्यामध्ये. आणि नंतर खोबरं टाकायचं. खोबरं बारीक केलं, ओलं खोबरं घेतले मी, त्याच्यात काही टाकलेलं नाही. आता टोमॅटोसुद्धा नरम झालेले आहेत. आता आपण खोबरं टाकूया. आपल्याला रस्सा भाजी पाहिजे म्हणून जास्त खोबरं नाही टाकलं तरी चालेल. आमटी करताना मात्र आपल्याला खोबरं जास्त लागतं. छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आपल्याला. नंतर आपण बटाटे आणि वाटाणे टाकणार आहोत. ह्याच्यात तुम्ही फ्लावरसुद्धा घालू शकता. खोबरं चांगलं परतून घ्यायचं. साईडला मी गरम पाणी ठेवले उकळत. आता हे छान तेल सुटेपर्यंत आपण थोडं झाकण ठेवूया. झाकण बघ. आता अंदाजाने मीठ टाकूया. आता आपण वाटाणे आणि बटाटा टाकूया. आणि अगोदर पाणी ओतायचं नाही, थोडा वेळ शिजू द्यायचा तेलावरच. नंतर आपण पाणी झाकणावरचं गरम पाणी टाकायचं, थंड पाणी किंवा मी आता उकळतं पाणी ठेवलेलं साईडला ते टाकणार आहे.
आपण तेलावर जेव्हा ही भाजी शिजवतो त्यामुळे काय होते, टेस्टी बनतं. आपण आता समजा मी फोडणी दिली, भाजी टाकली, लगेच पाणी खूप अगदी खूप पाणी टाकतात 2-3 ग्लास आणि मग ती शिजून घेतात. त्याला ती भाजी कशी होते, पचपचीत होते, त्याला टेस्ट नसते. तुम्ही जर अशा प्रकारे भाजी केली म्हणजे सुरुवातीला आपण जसं तेल वगैरे टाकलं, फोडणी दिली, नंतर भाज्या टाकून थोडा वेळ परतून घ्यायचा. त्याच्यावर मी झाकण ठेवणार, लगेच पाणी नाही टाकणार. मग तुम्ही पाणी थंड टाका किंवा गरम टाका, काही हरकत नाही, पण थोडा वेळ हा तेलामध्ये भाजी जर आपण परतून घेतलं तर त्या भाज्या खायला पण छान लागतात. आता बघा ही तेलामध्ये भाजी किती छान शिजते. अजून मी थोडा वेळ त्याला झाकण ठेवणार. झाकणावर पाणी फक्त ठेवायचं, कारण पाणी नाही ठेवलं तर भाजी खाली करपू शकते. त्यासाठी नेहमी झाकणावर पाणी ठेवायचं आणि नंतर तोच पाणी आपण वापरू शकतो. आता हे झाकणावरही पाणी ठेवते. त्याच्यात मीठ वगैरे टाकलेलं आहे. बघ भाजी किती सुंदर दिसते आपली. आता मी अगोदरच पाणी ओतलं असतं ना तर भाजीचा कलर चेंज झाला असता. आता हे गरम पाणी मी झाकणावरचा टाकलेलं आहे. आता ह्याच्यात आपण मीठ वगैरे सगळं टाकले. आता आपल्याला भाजी शिजेपर्यंत तेवढंच पाणी टाकायचं आहे. आता जास्त पाणी नाही टाकायचं, गरज लागली थोडं थोडं टाकायचं. बटाटे आपले अजून शिजले नाही आहेत, मटार लगेच शिजतात, तर बटाटे शिजायला वेळ लागतो. तर आता आपण झाकण ठेवणार आहे, झाकणावर परत मी पाणी ठेवणार आहे. आणि जसं पाणी लागेल गरम तसं मी त्याच्यात टाकणार आहे की नाही. आपल्याला जेवढी घट्ट पाहिजे असेल, रस्सा पाहिजे असेल त्याप्रमाणे. आता बटाटेसुद्धा शिजलेले आहेत, मटार तर शिजतो लगेच. हे बघा शिजले बटाटा. आपण मीठ वगैरे सगळं टाकून दिले. थोडीशी कोथिंबीर टाकते वरून आणि थोडं गरम मसालाही घरी बनवलेला आहे मी, खूप स्ट्रॉंग आहे त्याच्यामुळे मी थोडंसंच टाकणार आहे. थोडं थोडं गरम मसाला मी घरीच बनवते, जास्त बनवून ठेवत नाही. तर हे थोडं घेतले गरम मसाला, एकदम स्ट्रॉंग असल्यामुळे थोडंच टाकते.
सगळं टाकून झालेलं आहे. अजून थोडी भाजी आटवायची आहे, एकदम पातळसुद्धा नको आहे, थोडी घट्ट पाहिजे, कारण आपण एक त्याच्यावर एक पालेभाजी ठेवलेली आहे. नैवेद्य करताना नेहमी आमच्याकडे एक तिखट भाजी असते, एक हिरवी भाजी असतं पालेभाजी. त्याच्यानंतर तुम्हाला वड्या वगैरे कसल्या करायची, भजी करायची असली तर तुम्ही करू शकता. पण ह्या दोन भाज्या आहेत त्या प्रत्येक थाळीला कुठला सण असेल तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचा, एक तिखट आणि एक हिरवी मिरचीवर. आता मी एवढा रस्सा ठेवणार आहे आणि भाजी आता आपली तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करते. किती छान तरी आलेली बघा त्याच्यावर, सुंदर कलरसुद्धा आलेला आहे त्याला, घमघमाट सुटलेला भाजीचा. आता आपण कांदा लसूण वगैरे वापरले नाही तरीसुद्धा ह्या भाजीला किती टेस्ट येणार बघा. आता इथे मी घेतलेली आहे तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ मी भिजत टाकली आहे, कारण भिजल्यानंतर काय होतं की आपण कुकरला जेव्हा डाळ भात लावतो तेव्हा ती लगेच शिजली जाते आणि छान शिजते. आता ही बघा मी भिजत टाकलेली डाळ, आता ही चांगली भिजली गेलेली आहे. आता ही आपण डाळ भाताचा कुकर लावूया. आता ही डाळ मी कुकरला लावणार नाही, थोडंसं हिंग टाकते मी. तुरीची डाळ असल्यामुळे हिंग जरा जास्त वापरायचा. थोडीशी हळद आणि थोडं तेल टाकायचं, म्हणजे ती डाळ ओतू जात नाही, वरती येत नाही. थोडं तेल टाकलेलं आहे. तेल टाका, तूप टाका. आपल्याला हे गोडं वरण करायचं आहे देवाला नैवेद्यासाठी. आपण ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं कांदा वगैरे काहीच टाकणार नाही, फक्त साजूक तुपाची धार आपण जेव्हा नैवेद्य जेव्हा तयार करू तेव्हा वरणावर साजूक तुपाची धार सोडायची. बाकी ह्याच्यात काही टाकायचं नाही. आता मीठ फक्त टाकणार आहे डाळ शिजल्यानंतर. आता मी कुकरसुद्धा लावून घेते. साधं वरण बनवलं नैवेद्यासाठी, त्याच्यात मी हळद, हिंग, शिजवताना थोडं तेल टाकलेलं. आता फक्त मीठ टाकणार आणि साजूक तूप थोडं टाकणार.
मध्ये मध्ये गॅस थोडं मोठं ठेवायचं, मध्ये मध्ये कमी करायचं. थोडा वेळ पीठ भिजत ठेवलं तर आणखीन छान पुऱ्या होतात. पीठ मळून लगेच करायला घेतल्या. एकदम पातळ नाही, थोड्या जाडसर ठेवायचे. मध्येच गॅस कमी करायचा, मध्ये वाढवायचा. तेल जास्त तापले म्हणून मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली. थोडं बेसन घेतलेलं आहे, त्याच्यात कोथिंबीर बारीक करून टाकली आहे. नंतर हळद, हिंग, थोडा ओवा टाकलेलं, हिरवी मिरची टाकले. ते सोडा वगैरे काय घालणार नाही मी, नैवेद्यापुरता भजी करणार आहे.
भाजीसुद्धा झालेली आहे. भाज्यासुद्धा आपल्या दोन झाल्या. श्रीखंड केलेला आहे थोडा. आमच्याकडे जास्त गोड कोण खात नाही म्हणून श्रीखंड थोडंच बनवलं आहे. पापड, लोणचं, वरण भात, आपली थाळी तयार.